गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः।
ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. खरंच MA योगशास्त्र शिकत असताना खरं अध्यात्म म्हणजे काय हे इथं आल्यावर कळालं. अध्यात्माच्या खोल सागरात ज्ञानाचा सागराच्या तळाशीच दिवा लागल्यासारखे वाटू लागले आहे आणि तो दिवा सात समुद्रच नव्हे तर संपूर्ण पृथ्वीतून उठणारा प्रकाश संपूर्ण ब्रह्मांडात पसरला आहे आणि तो प्रकाश सूर्य व चंद्रालाच प्रकाशमान करत आहे की काय असे वाटू लागले आहे. खरंच ह्या पावन भारतभूमीवर असे अनेक थोर ऋषी मुनी आणि विचारवंत होऊन गेले आणि ते आम्ही अभ्यासतोय, हे आमचे भाग्यच. कागवाडे मॅडम नेहमी म्हणतात की योगशास्त्रामध्ये शिक्षण घेणे म्हणजे गेल्या जन्मीचे प्रारब्ध कर्माचे श्रेष्ठ फळ आहे. पतंजली योग डिसिप्लिन, सांख्यदर्शन आपली उत्पत्ती, भगवद्गीता आत्मज्ञान आणि कठोपनिषद समाधीतून कसे टिकून राहावं हे शिकवतं. या गूढ आत्मज्ञानाच्या जागृत अवस्थेमध्ये ज्ञानात तर भर पडतेच, पण आसन प्राणायामाच्या सरावाने शरीर आणि मन बळकट होते. आधी आसन हे शारीरिक व्यायाम प्रकार असे वाटत होते, पण आसनाने आणि प्राणायामाने शरीरातील 72,000 नाड्यांमध्ये प्राणवायू प्रवाहित होऊन दशप्राण स्थिर होतात. आसने शरीराबाहेरील अवयव बळकट करतात, तर शुद्धिक्रियांमुळे शरीराच्या आतील अवयवांची स्वच्छता व निरोगी बनतात. सूत्रनेती, जलनेती, दंडधौती, वस्त्रधौती यासारखे कठीण शुद्धिक्रिया शिकायला मिळाले.
प्रत्येक कार्यक्रमात भाग घेणे, हसणे, रुसणे, चिडणे, भांडणे तर नेहमीचच, पण रडून पुन्हा गळा भेटून थोडे दिवस गेले की पुन्हा भांडायला आणि रुसायला मोकळे. पण धम्माल, मस्ती, मज्जासुद्धा आम्ही अनुभवली. हे सगळं अनुभवत असताना प्रौढावस्थेतून किशोर अवस्थेत उलटा प्रवास होतोय की काय असं वाटू लागलं. असो, योगशास्त्राच्या जहाजातून सगळ्यांच्या आयुष्याचा प्रवास योगमय व आनंदमय होवो ही परमेश्वराकडे प्रार्थना. सर्व गुरुजनांना आदरतीर्थ प्रणाम व सर्व नवीन व जुने योग साधकांना शुभेच्छा.